महाराष्ट्राला अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं आहे. गारपिट आणि अवकाळी पावसाने पिकांचं नुकसान झालेलं आहे. शनिवारी सांगलीमध्ये छाटणी झालेल्या द्राक्ष बागांचं नुकसान केल्यानंतर काल गारपिटीने नाशिक आणि धुळ्यातील शेतकऱ्यांना अडचणीत आणलेलं आहे. नाशिकातील अनेक भागांमध्ये गारपीट आणि अवकाळी पाऊस झालाय. सटाणा, निफाड, ओझर, नांदूर, शिंगोटे या परिसरामध्ये गारपीट झाली आहे. त्यामुळे डाळिंब, कांदा, गहू या पिकांचं मोठं नुकसान झालंय. औरंगाबादच्या सिल्लोडमध्ये देखील वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झालाय. जवळपास 1.5 तास हलक्या सरी बरसल्यात. सध्या लग्नसराई सुरू आहे, त्यामुळे काल अचानक झालेल्या पावसाने लग्न समारंभातही धावपळ उडाली. तर संगमनेर तालुक्यातही वादळी वाऱ्यामुळे घरांचं नुकसान झालंय. पठार भागातील कुरकुंडी, घारगाव आणि माऊली गावातही घरांवरचे पत्रे उडालेत. अनेक ठिकाणी शेडनेटचं नुकसान झालंय.
शारदा शिवारामध्ये 4 वर्षापासून एकसारखी गारपीट होत आहे. डाळिंब, आंबे, गहू, आपलं कांदे गाऱ्याने एकदम नुकसान झालेले आहे. तरी सरकारने काहीतरी आम्हाला जगण्यासाठी म्हणजे किराणा सुटे यापर्यंत तरी अनुदान द्यावं एवढीच विनंती करतो.